महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि मराठी माणूस सुभाष सोनकांबळे यांनी लिहिलेल्या बहुचर्चित आय म्या पंतप्रधान पाहिला या पुस्तकाचे प्रकाशन जगातील 100 देशात होणार असून पहिले प्रकाशन सोनकांबळे लंडन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकात करणार आहेत. या पुस्तकाच्या माध्यमातून सोनकांबळे नुकतंच भारताचे पाकिस्तानवर मिळवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्याची विजयी गाथा जगासमोर मांडणार आहेत. पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या प्रगतीला किती घातक आहे हे सांगणार आहेत. पाकिस्तानचा खरा दहशतवादी चेहरा जगासमोर उघडा पाडणार आहेत. यापूर्वी पाकिस्तानने भारतावर छुपे युद्ध लादत 26/11ला वेठीस धरले होते. मुंबईवर भ्याड हल्ला करून शेकडो निष्पाप लोकांचा बळी घेतला होता. त्यावेळी पाकिस्तानी अतिरेकी अजमल कसाब याला मुंबई पोलिसांनी जिवंत पकडले होते. भारताची वाढती आर्थिक आणि सामाजिक प्रगती रोखू पाहणाऱ्या या भ्याड हल्ल्यावरही सोनकांबळे यांनी आपल्या पुस्तकात लिहिले आहे. पाकिस्तानचा अतिरेकी चेहरा भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाला किती घातक आहे हेही स्पष्ट केले आहे. आय म्या पंतप्रधान पाहिला हे सोनकांबळे यांचे ज्वलंत आत्मकथन आहे. त्या जगातील संपूर्ण दहशतवादांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी भारत कसा विश्वगुरू ठरेल याचे विचार मांडले आहेत. 26/11चा मुंबईवरील दहशतवादी हल्ला आणि आत्ताचा पहलगामवरील हल्ल्याचे जळजळीत वास्तव देखील मांडले आहेत. हे वास्तव आणि घटना जगातील सामान्य लोकांना दहशतवादी विरोधात विचार करायला आणि त्या विरोधात लढ्यात स्वयंप्रेरणेने सहभागी व्हायला सांगणारे आहेत. दरम्यान पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी भारतातच नव्हे तर जगाची प्रगती रोखण्यासाठी कोणत्या खालच्या थराला जाऊ शकतात याचे चित्रही सोनकांबळे यांनी आपल्या आय म्या पंतप्रधान पाहिला या पुस्तकात रेखाटले आहे. त्यामुळे भारतातच नव्हे तर संपूर्ण जगातील दहशतवाद संपवण्यासाठी ते मार्गदर्शक ठरत जगाला नवीन दिशा दाखवणारे ठरणार आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
पंतप्रधान पाहिला हे माझं आत्मकथन आहे. देशामध्ये 26/11 सारखा जो दहशतवादी हल्ला झाला, दहशतवादी हल्ला झाल्याच्या नंतर या देशासाठी आपण सामान्य नागरिक म्हणून काहीतरी केलं पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाप्रती काहीतरी आपली जबाबदारी आहे. म्हणून मी देशामध्ये दहशतवाद विरोधी कार्यक्रम केले आणि हे दहशतवाद विरोधी कार्यक्रम हेच आणि त्यामधून निर्माण झालेलं काम हेच माझे या पुस्तकाच्या निर्मितीचं प्रमुख कारण आहे. आत्ता जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पाकिस्तान जो पुरस्कृत जो दहशतवाद आहे, हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला किती घातक आहे हेच या पुस्तकाच्या माध्यमातून मी संपूर्ण जगाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून जसा हा दहशतवाद भारतालाच नव्हे तर जगाची आर्थिक आणि सामाजिक प्रगती बिघडवू शकतो आणि संपूर्ण जगानं एकत्र येऊन जे जे देश, विशेषतः पाकिस्तानसारखे देश आहेत, या देशांना बहिष्कृत करावं आणि त्यांच्यावरती आर्थिक आणि सर्वच निर्बंध लादावेत. यासाठी मी यापुढे 100 अधिक देशामध्ये जाऊन या पुस्तकाचं प्रकाशन करणार आहे आणि त्या देशातील लोकांना दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी जागा करणार आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.